सगळे आंदोलक आक्रमक होतात, कारण यांना भेटायला कोणी येत नाही, निवेदन द्यायला कोणी येत नाही, काय सांगा?
खरं तर आंदोलन करणे हा लोकशाहीमध्ये लोकांचा अधिकार आहे. आपलं म्हणणं लोकांपर्यंत पोहोचवणं आणि आपल्या म्हणण्याचा आपल्याला एक न्याय मागणं हा त्यांचा अधिकार आहे. अधिवेशनामध्ये खूप सारे नियम होत असतात, जी आर निघत असतात, कायदे बनत असतात, त्यामुळे इथल्या इथे चटकन निर्णय व्हावा यासाठी म्हणून आंदोलनं होतात. मात्र आंदोलकांचं म्हणणं जर राज्यकर्त्यांपर्यंत, सत्ताधाऱ्यांपर्यंत पोहोचत नसेल तर त्यांचं चिडचिड होणं फार स्वाभाविक आहे. पण यातून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये, कारण आम्ही लोकांची माथी भडकावणारे लोक नाहीत. आमच्यामध्ये आणि भाजपाईच्या लोकांमध्ये फरक आहे. आमच्यासाठी लोकांची सुरक्षितता ही जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे माझ्या एकाही माणसाला इजा होता कामा नये हे जास्त महत्त्वाचं. आता आदिवासी अ, सगळ्या समूहाचं जे आंदोलन होतं, या आंदोलनामध्ये त्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नाहीयेत. संबंधित खातं हे माननीय मुख्यमंत्र्यांकडे आहे आणि त्यानंतर अशोक उईके यांच्याकडे आहे. या मंत्री महोदयांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं. आज अधिवेशन कदाचित गुंडाळलं जाईल आणि मग आपले प्रश्न कसे काय राहतील, आपले प्रश्नच सोडवले नाही तर मग आपल्या येण्याचा काय उपयोग, असा विचार करून जे काही त्यांच्यामध्ये एक उद्रेक झाला आणि त्यानंतर काहींनी टोकाचं पाऊल उचलायचा प्रयत्न केला. त्यातनं दोन तीन लोकांनी इथे स्टेडियमच्या कड्यावरून उडी घेण्याचा प्रयत्न केला, पण हे घातक आहे, हे चुकीचं आहे. आणि पोलीस सुद्धा माणूस आहे, पोलिसांच्या काही मर्यादा आहेत त्या मला समजू शकतात. त्यामुळे पोलिसांना आता मी विनंती केली की मी स्वतः आंदोलकांशी बोलते आणि प्रकरण हाताळण्याचा प्रयत्न करते. मला आनंद आहे की आदिवासी समुदायाच्या सगळ्या नेते प्रणेत्यांनी अ, माझी ही भूमिका समजून घेतली, पोलिसांनीही सहकार्य केलं आणि जो उद्रेक आहे तो बऱ्यापैकी थांबलेला आहे. आता पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय की मंत्री सन्माननीय अशोक उईके यांच्यापर्यंत निरोप पोहोचवला जाईल, कारण मुख्यमंत्री कदाचित आता वाइंडअप होत आहे तर बऱ्याच गोष्टींमध्ये ते व्यस्त असतील. सो मी तीही व्यस्तता समजू शकते, पण अशोक उईके यांच्याशी अ, आदिवासी समुदायातल्या एक दोन लोकांना सोबत घेऊन, अ, जे महादेव कोळी समाजातले विशेषतः लोक आहेत यांना सोबत घेऊन, अ, मी स्वतः त्यांना भेटेन, बोलेन. पण माझी विनंती असेल अगदी आपल्या माध्यमातून सुद्धा, फक्त आदिवासी कोळी समुदायच नाही तर आंदोलन करणारा प्रत्येक पेंडॉल मधली माणसं, तुमचा उद्रेक, तुमचा संताप, तुमची चिडचिड मी समजू शकते, मात्र त्यासाठी स्वतःला आत्मघातकी निर्णय घेणं हे कदापि मान्य होणार नाही. आणि अशा पद्धतीने कुणीही टोकाचं पाऊल उचलू नये, कारण राज्यकर्त्यांना तुमचा जीव गेला तर काही फरक पडत नाही, पण तुमच्या कुटुंबियांना निश्चित फरक पडतो. So please think about your family. तुम्ही तुमच्या कुटुंबियांचा विचार करणं हे जास्त महत्वाचं आहे. जान है तो जहान है आणि आपण लढत राहणार आहोत, आपण काही माघार घेतलेली नाही, आपण लढत राहणार आहोत. फक्त ते लढताना आपल्या कुटुंबाचा विचार आपण करणं जास्त गरजेचं आहे.
उकरे कोळी आगे.
शालार्थ.